तर नमस्कार मित्रांनो, साईमाई सकाळ. तर आत्ता वाजले नऊ सकाळचे. तर आजचा दिवस सहावा आपला आणि बाबूभाई सोबत आहे.
जय साईनाथ, जय साईनाथ.
बाबूभाई या सुशांत सेठ दादूस.
सर्वांना साईबाई सकाळ, सर्वांना जय साईनाथ.
आणि आता आम्ही निघालोय हॉल्टवरून रात्रीच्या.
एक किलोमीटर आहे.
आता आपला एक तासाने नाश्त्याचा हॉल्ट आहे, सकाळचा सहाव्या दिवशीचा पहिला नाश्त्याचा हॉल्ट आहे. नंतर मग परत एक तासाने मग आपला दुपारचा हॉल्ट आहे. मग चला मग भेटू नाश्त्याच्या हॉल्टला, किंवा मध्ये काय असेल तर शूट करू मधला, आणि डायरेक्ट मग दुपारच्या हॉल्टला भेटू.
नाश्त्याचं
जय सा. तर फायनली नाश्त्याच्या हॉल्टला पोहोचलो आपण. इथे थोडा हॉटेलला बसलोय, टाइमपास करतोय. चला भेटू, थोडा आराम बिराम करू, मग निघतो तुम्हाला. चला जय साई.
अरे बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. सुतारे दादा सांगतोय मी तुला, सुतारे दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी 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 पालखी बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बाबांसाठी पालखी बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिन बिगिन गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिन बिगिन गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. सोनारे दादा सांगतोय मी तुला, सोनारे दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी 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 मुकुट बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बाबांसाठी मुकुट बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिन बिगिन गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिन बिगिन गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिन बिगिन गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. कुंभारे दादा सांगतोय मी तुला, कुंभारे दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी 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 किल्ले बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बाबांसाठी किल्ले बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिन बिगिन गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिन बिगिन गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिन बिगिन गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. शिंपी दादा.
सांगतोय मी तुला शिंपी दादा, सांगतोय मी तुला, बाबांसाठी बाबांसाठी कफनी बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाबांसाठी.
बाबांसाठी कफनी बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाळू दादा सांगतोय मी तुला, बाळू दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी बाबांसाठी पालखी सजव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाबांसाठी.
बाबांसाठी पालखी सजव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
करके द्वारकामाई चले आना, ठीक तुम चार बजे मंदिर चले आना. बाबा की आरती करके द्वारकामाई चले आना. चलो चलो भाई शिरडी जाना है, चलो चलो भाई बाबा को पाना है. साई अपना भाग्य विधाता, साई अपना भाग्य विधाता, वो तो रखवाला है, इसीलिए साई बाबा ने हमें शिरडी बुलाया है. शायद मेरे भाई का ख्याल, शायद मेरे बाबा का ख्याल मेरे दिल में आया है, इसीलिए साई बाबा ने हमें शिरडी बुलाया है, हमें शिरडी बुलाया है, हमें शिरडी बुलाया है, हमें शिरडी बुलाया है, हमें शिरडी बुलाया है. सद्गुरु साईनाथ.
अग साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग. साजनी माझ्या बाया भूकल्यान ग, साजनी माझ्या बाया भूकल्यान. हे स्वयंपाक करतो डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवायला बघतान वाट ग भक्त, जेवायला बघतान वाट ग. आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली.
पावली भोल्या मंडलाना गो भोळ्या भगताना. पावनी साईलीला मंडलाला रे साईलीला मंडलाला. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. पावली उमा बुवायाला रे उमा बुवायाला. हे धक्काने मारने का भुक्काने मारने का पालकी में कर दिए. धक्काने मारने का भुक्काने मारने का पालकी में कर दिए. साईलीला का पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साईलीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साईलीला का पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला का पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला का पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला का पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. डोंगरावर आहे गरुड, आई तुझं उंगवत्या सूर्यासमोर गरुड. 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 आई तुझं लालूल्या डोंगरावर आई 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 गरुड. आई तुझं उंगवत्या सूर्यासमोर गरुड. आई तुझं.
जय साईनाथ.
बोल शब्द बोल. कोण आलाय?
भरपूर
आमची लाडकी बादशाह नागोबा भोईवाडा ग्रुप.
बादशाह पीर.
आता आमचा नाश्ता झालेला आहे, आता आम्ही चाललो जेवायला.
नाश्त्याला काय होतं? पराठा
पराठा आणि
आणि
कांदे. हे बघ, हे बघा लोणचा,
आणि हा बघा कुठं झोपलाय बघा.
बा आपण जिथे बसतो ते आपलं होतं, बरोबर ना?
हे बघा लोणचा, नानखडा आहे, नानखडा लोणचा.
बाईची ईद आहे आज. ईद मुबारक, ईद मुबारक.
बाई ईद मुबारक.
किसका इधर है?
तर अशा तऱ्हेने आपण मगाशी निघालो. आता दोन किलो बा दोन किलोमीटर बाकी आहे. तर बाबूभाई पण सोबत आहे. तर बाबूभाईला गिफ्ट देतोय सुसून. ये
शुभेच्छा दिल्याबद्दल.
प्रमोशन झालं ना बाबू.
प्रमोशन झालाय पालखीत मला.
भाई लास्टचा झेंडाच्या ऑन पाठी चालतो, म्हणजे विचार करा कसला प्रमोशन दिलंय मी त्याला.
हा दिलाय,
लव you.
मजबूत दिलाय प्रमोशन. फ्री मध्ये जेवण आहे.
ए मी येऊन किती आनंद चालू आहे, खूप फार बरं वाटतंय.
हीरा बेटे.
हे मग जिरा नाही.
जीरा हो गया वो.
आता फक्त जिरा सोडा घे.
नमस्कार मित्रांनो, तर आता थोडा ब्रेक घेतलेला कारण चार्जिंग नव्हती मोबाईलला, तर चार्जिंगसाठी थांबलेलो. शूट काय घेतली ना आम्ही, हॉटेलवरून निघालो. मग आता डायरेक्ट दुपारचा हॉल्ट आहे आपला. किती किलोमीटर आहे? एक दोन एक दीड किलोमीटर आहे.
एक दीड किलोमीटर.
पोचू आता आपण अर्धा तासात. चला मग, बाबूबाई आहे साथीला, तर कशाला कशाला घाबरायचं, डायरेक्ट हॉल्टला भेटू.
जय साईनाथ. भेटू हॉल्टवर आपण,
चला जय साईनाथ.
स्पॉटवर भेटू.
जेवून बिवून आज भेटू तुम्हाला. चला जय साईनाथ.
जय साईनाथ,
फायनली हॉल्टला पोचलो आपण आत्ता. आपला टेम्पो पण आहे समोर. Welcome to Saileela public. Jai Sainath. आणि पालखी पण समोर थांबले, हे बघा,
जय साईनाथ, जय साईनाथ. हो, आपली बँक जिथे आहे बघ, समोर आहे बघ.
बघितलं टेम्पो दाखवला.
इकडे
चला मग फ्रेश वगैरे होऊया आणि मग तुम्हाला भेटू. जय साईनाथ.
वर आहे मग.
विवेक सेटने आंबा ज्यूस आणलेला आहे.
पकड ग्लास पकडा.
सेट विवेक सेट. चला लवकर लवकर लवकर
आता आमरस ए बाबा ए.
चला मस्त पिऊया, मग भेटू तुम्हाला.
अर्धा अर्धा दे सर्वांना.
साईनाथ. तर आता दुपारनंतर आपण संध्याकाळी आता निघालोय पूर्ण रेडी विडी होऊन. म्हात्रे सेठ जय साईनाथ बाय, संकेत बाय, साईराम, सुशांत शेठ, सगळे पब्लिक आपली.
जय साईनाथ. साईराम.
आणि भाई आपला भाऊ पोटर मध्ये येतो डायरेक्ट, मध्ये गायब होतो, पोटर मधून उतरताना दिसतो डायरेक्ट.
काय बुवा असे बोलता काय तुम्ही यार.
चला मग भेटू पुढे. तर नमस्कार पब्लिक. तर आता पोहोचलो नाश्त्याच्या हॉल्टला. बाबू बाय जय साईनाथ.
नाश्ता हा, जय साईनाथ. आम्ही पोचलेलो पण नाश्ता आमच्या नशिबातच नाही.
आहे की नाही बघू ना आधी.
नाही, आम्ही चेक करू.
चला जय साईनाथ, भेटू नंतर नाश्ता बिष्टा आला की.
जय साईनाथ. नाही तर पाणीपुरी आहे आपल्याकडे.
चला जय साईनाथ. आपला वाल्या दादा आणि राहुल दादा आप- आपला मान आहे. वाल्या दादाने हे घेतलं निशाणी.
फायनल आपण हॉल्टला पोहोचलोय.
बाबू बाय आज लवकर, आज जल्दी.
आज लवकर आलो हॉल्टवर.
चला आज लवकर फ्रेश हो आणि तुम्हाला भेटू. जय साईनाथ. तुम्ही बघू शकता अचानक भयानक पाऊस आला पालखीच्या मध्ये. काय बोलतो सुशांत सेठ?
बस आता काय जेवायचं मन नाही करत आहे एवढ्या लाईन बघून आणि पाऊस सुद्धा येतोय.
जेवायला आलेलो आम्ही आणि पाऊस आला तेवढ्यात. काय करणार, तेवढं सगळं पळायला लागलाय.
सगळे इकडे तिकडे पळतात आहे.
चला चला चला, जय साईनाथ, जय साईनाथ. चला पा पा पा. तर नमस्कार, आता फ्रेश वगैरे झालोय, हॉल्टला पोचलो. रात्रीच्या दिवस सहाव्याच्या रात्रीच्या हॉल्टला पोचलोय. तर ब्लॉग आता एंड करू आपण. तर भेटूया आपला नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय बाय, जय.